आज कुर्डुवाडी नगर परिषदेचे सात नगरसेवक उबाठा गटातले सर्वजण आज माननीय मुख्यमंत्री, आमचे पक्षनेते यांच्या माध्यमातून आज पक्ष प्रवेश करतायत.
लोहारा.
त्यांचं आम्ही स्वागत करतोय. या.
सर्व शिवसैनिकांचं आम्ही आमच्या परिवारामध्ये विकासासोबत आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक
त्यांना आम्ही सांगू इच्छितो की कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये एकही नगरसेवक उबाठा गटाचा शिल्लक राहिलेला नाही. सर्वजण माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण शिवसेना पूर्वीची उबाठा गटाची आज आमच्या शिवसेना गटात सामील झालेले आहेत. मागच्या पंधरा दिवसाखाली पाच नगरसेवक आणि आज जवळपास सात, जवळपास पंधरा नगरसेवक आज आमच्या गटामध्ये सामील झालेले आहेत. त्यांचं आमच्या शिवसेनेच्या वतीनं मी त्यांचं धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
मनपूर्वक धन्यवाद.
आम आदमी
कुर्डवाडी नगर परिषदेचे माननीय बबन अप्पा बागल गटनेते, आयुब मुलानी नगरसेवक, संजय अस्वरे नगर उपनगराध्यक्ष, दीपक काकडे मान्य नगरसेवक, अशोक खाडे चेअरमन जनता सहकारी बँक, उमेश वानखेडे मान्य संचालक शिक्षण न- नगर परिषद कुर्डवाडी, अरविंद पवार, संभाजी सातव नगरसेवक, अरविंद पवार नगरसेवक, युसुफ दाळवाले नगरसेवक, लतीफ मुलानी नगरसेवक, संजय खोत मान्य उपनगराध्यक्ष, संजय साठे नगरसेवक आणि चंद्रकांत वाघमारे नगरसेवक, हे सगळे कुर्डवाडी नगर परिषदेचे नगरसेवक सध्याचे या शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे.